नमस्कार मंडळी, आज आपण विदर्भ स्पेशल कोहळ्याचे बोंड बघूया. कोहळा म्हणजेच लाल भोपळा, त्याची आपण बोंड कशी करायची ते पाहूया. विदर्भामध्ये खास ही रेसिपी केली जाते. जेव्हा तुम्हाला गोड खाण्याची इच्छा असते तेव्हा ही झटपट आणि सोपी रेसिपी तुम्ही बनवून खाऊ शकता. चला आता ही रेसिपी कशी करायची ते पाहूया. त्याच्यासाठी लागणार आहे आपलं हे कोवळं. मी याची सालं काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने याची आपण बारीक कट करून घेऊया आणि कुकरला आपल्याला याच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. स्वच्छ आधीच धुवून घेतलेले आहेत मी. कुकरमध्ये याच्या बारीक फोडी काढून घेतले. याच्यामध्ये पाणी न टाकता आपल्याला कुकरला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. कुकरमध्ये थोडंसं पाणी आणि एक रिंग ठेवलेली आहे, त्यावरती आपल्याला हा डबा ठेवायचा आहे. पाणी न टाकता आपल्याला शिट्ट्या काढायच्या आहे. फक्त दोन दोन शिट्ट्यामध्ये आरामात आपलं हे कोवळं शिजतं. कोवळ्यामध्ये पाणी असतं त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज नाही. तुम्ही पाहू शकता आता दोन शिट्ट्यामध्ये छान असं आपलं हे कोवळं शिजलेलं आहे. आता आपण हे बाहेर काढून थंड होण्यासाठी ठेवूया. तुम्ही पाहू शकता तुम्हाला शिजलं आहे का ना ते दाखवते. आणि खूप छान असं शिजते मंडळी हे, आपल्याला एक्स्ट्रा मेहनत करण्याची गरज नाही. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही शिजलेलं आहे आणि यामध्ये पाणीसुद्धा ऑलरेडी आलेलं आहे वाफाचं, कोवळ्यालासुद्धा पाणी सुटतं. आता हे आपण मॅश करून घेऊया. यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला, फक्त पिळून नाही काढायचं आहे. जे साईडला पाणी साचलेलं आहे तेच फक्त आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि यामधलं पाणी यातच राहू द्यायचं आहे आपल्याला. आणि हे असं मॅश करून घेऊया आपण. असं विस्कर असेल तर त्याने तुम्ही करू शकता किंवा हाताने करू शकता किंवा आपली रवी असते आपण डाळ वगैरे आटण्याची, त्याने सुद्धा तुम्ही करू शकता किंवा थोडंसं मिक्सरला सुद्धा फिरवू शकता. अशा पद्धतीने आता हे सर्व आपण मॅश करून घेऊया. आता छान असं हे मॅश करून झालेलं आहे. यामध्ये आता आपण गूळ टाकूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गुळाचं प्रमाण घेऊ शकता. आता या वाटीने मी दीड वाटी गूळ टाकते आहे याच्यात. तुम्ही साखरसुद्धा यामध्ये वापरू शकता, पण गुळाचे छान लागतात. आणि पूर्ण गूळ यामध्ये आपण असा मिक्स करून घेऊया. तुम्ही चमचाने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता अशा प्रकारे किंवा हाताने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. आपण एक्स्ट्रा मेहनत न घेता ही झटपट रेसिपी करणार आहोत. खूप छान लागते मंडळी आणि पौष्टिकसुद्धा आहे गव्हाचं पीठ आणि गूळ वापरल्यामुळे. आता पुन्हा मी एकदा घोटून घेते, म्हणजे यामध्ये गुळाची वगैरे गुठळी राहिली असेल ती सर्व एकजीव होईल. अशा पद्धतीने आता आपलं हे मिश्रण सर्व भिजून झालेलं आहे आणि आता आपलं मिश्रण पूर्णपणे एकजीव झालेलं आहे. आपल्याला ही भिजत ठेवायची सुद्धा गरज नाही. गुळाचं पाणी आपोआप यामध्ये मिक्स झालेलं आहे, गूळ एकजीव झालेला आहे. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ टाकूया. जेवढं बसेल तेवढं गव्हाचं पीठ टाकायचं आहे आपल्याला, प्रमाण नाही पिठाचं, थोडं थोडं टाकत चालायचं आहे आपल्याला. आपल्याला बोंड करता येतील अशा पद्धतीने पीठ यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. थोडं थोडं गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. नॉर्मली आपण चपातीसाठी जे पीठ वापरतो तेच घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं मस्त असं यामध्ये चमच्याने.
आणि आता छान असं हे मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपण थोडीशी विलायची पावडर किंवा जायफळ पावडरसुद्धा तुम्ही टाकू शकता. मी हिरवी सोप घेतलेली आहे, बडी सोप, तीसुद्धा यामध्ये मिक्स करायची, खाताने खूप छान लागते किंवा थोडीशी कुटूनसुद्धा तुम्ही टाकू शकता. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे, एकही गुठळी नाही यामध्ये. आणि लगेच आपण आता याची बोंड तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण लागणार आहे. खूप असं पातळ नाही किंवा घट्टही नाही. पुन्हा एकदा मॅश करून घेतलेला आहे मी, तुम्हाला चमचाने दाखवते मी. अशा प्रकारे आपल्याला लागणार आहे हे. आणि इकडे तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये आता आपण हे तळून घेऊया. तुम्ही थोडासा पाण्याचा हात घेऊ शकता आणि त्याने यामध्ये आपल्याला टाकायचे आहे असे. विदर्भातील ही पारंपरिक रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा, खूप छान लागतात मंडळी आणि मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. जेव्हा गोड खाण्याची इच्छा असते तेव्हा तुम्ही तयार करू शकता आणि दोन दिवस तर हे आरामात टिकतात. आता पाहू शकता तुम्ही थोडासा गोल्डन ब्राऊन याचा कलर झालेला आहे. अजून थोडेसे आपण तळून घेऊया. अजून थोडासा ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे आपल्याला. आणि तुम्ही पाहू शकता छान असे हे गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. याला आता आपण हे काढून घेऊया. तयार आहे आपले मस्त असे हे कोहळ्याचे बोंड. मंडळी, तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगा मंडळी आणि रेसिपी लाईक शेअरसुद्धा करा. आजची रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच मस्त टेस्टी स्वीट रेसिपीमध्ये. बाय बाय मंडळी.